Degaon येथील दुर्गामाता नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढून घटस्थापना करण्यात आली.
देगाव येथील 5 मंडळं एकत्रित येऊन एकत्र नवरात्र उत्सव साजरा करत असून माजी नगरसेवक गणेश वानकर यांच्या संकल्पनेतून 5 मंडळांचं एकत्रीकरण झालं आहे. दुर्गामाता नवरात्र महोत्सव मंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात मरियाई चौक इथून करण्यात आली. या मिरवणुकीच्या प्रारंभी देवीची आरती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पाणीवेस तालीमचे मार्गदर्शक चंद्रकांत वानकर, माजी नगरसेवक गणेश वानकर, महादेव गवळी, माऊली पवार, दत्तात्रय वानकर, जैनोद्दीन शेख, विठ्ठल वानकर, वामन वाघचौरे, विजय वानकर, बाळासाहेब घुले, विक्रम वानकर, उत्सवाध्यक्ष योगेश भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मिरवणुकीत भव्य लेझिम ताफ्याचा समावेश होता. मंडळाच्या सदस्यांनी ढोल ताशांच्या तालावर दमदार असे लेझिमचे डाव सादर केले.